आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील नवव्या अभंगावर निरूपण पाहणार आहोत. विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे, उपजोनी करंटा नेने अद्वय वाटा, रामकृष्णी पैठा कैसाने होय, द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैसे कीर्तन घडे नामे, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आई साहेब या तीनही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली हरिपाठाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. आता हरिपाठामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण हरिपाठ प्रत्येकजण हरिपाठ म्हणतो, प्रत्येक वारकऱ्याला त्याच्या जीवनामध्ये हरिपाठ पाठ आहे. आता नऊ नऊ अभंग झाले की आपण भजन घेतो. आता हा नऊ झाले की रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं भजन घेतो. याचं काय कारण असेल बरं? आता ह्या नवव्या अभंगामध्ये माऊलींनी जी सुरुवात केली, विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे, माऊली सांगतात. म्हणजे याचा अर्थ काय होतो नेमका? कारण तुमच्या जीवनामध्ये हरिपाठ हे हरिपाठाची ती जी संगती आहे पहिल्यापासून, कारण पहिला अभंग कसा आहे, कारण तुम्हाला पहिल्यापासून जर नऊ अभंग, हा नववा अभंग आहे, आठ अभंगाचं निरूपण तुमच्या डोक्यामध्ये, कारण ते श्रवण करावं लागेल, ते तुमच्या नीट श्रवण करावं लागेल. तर तुम्हाला विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान मानतात इथं माऊली. कारण ज्ञान कसं व्यर्थ होईल मग तुमच्या जीवनामध्ये, असं होईल का? कारण रामकृष्ण मन नाही ज्याचे, म्हणजे नववा अभंग चालू आहे आणि आपल्या जीवनामध्ये अजून मन अधीन झालेलं नाही, आपला हरिपाठ चालू आहे, भजन चालू आहे. म्हणून पहिला जो अभंग आहे, देवाचे हे द्वारे उभा क्षणाभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. कारण देवाचं दार कुठं आहे, देवाच्या दारात कसं उभं राहावं लागतं, काय मग देवाचं नाम कसं घेतलं पाहिजे, हे मग त्यावेळेस चारी मुक्त्या मिळतील. हे पहिल्या अभंगाचं झालं. दुसऱ्या अभंगामध्ये माऊली म्हणतात, चहुवेद जाना साही शास्त्र कारण, अठराही पुराण हरिशी गाती. कारण चार वेद पुन्हा सहा शास्त्र, अठरा पुराणाचं सार ह्या हरिपाठामध्ये आहे. हे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. तिसऱ्या अभंगामध्ये म्हणतात, त्रिगुणा सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ, बाकी सगळं आसार आहे, त्रिगुण आसार आहे, फक्त सार काय? सार फक्त भगवंत आहे. हे तिसऱ्या अभंगात माऊली सांगतात. आता चौथ्या अभंगामध्ये माऊली सांगतात भावी विन भक्ती, भक्ती विन भक्ती. आता भाव कसा पाहिजे, भाव कसा तुमच्या जीवनामध्ये असला पाहिजे, त्यावेळेस तुमचे भक्तीनं तुमच्या जीवनामध्ये मुक्ती मिळते. हे तुम्ही ऐकलं पाहिजे, हे मन लावून तुमच्या जीवनामध्ये त्याप्रमाणे आचरण केलं पाहिजे तुमच्या जीवनामध्ये. तो आता पाचव्यामध्ये म्हणतात योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. आता योगानं तुमच्या जीवनामध्ये सिद्धी मिळत नाही, कारण त्याच्यामुळं तुमच्या जीवनामध्ये उपाध्याच वाढतात असं माऊलींनी सांगितलं. आता सहाव्यामध्ये म्हणतात साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव. आता साधुबोध काय म्हणजे काय, कारण ते आपण सहावं निरूपण ऐकावं. जर आत्मबोध झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये साधुबोध होणारच नाही. पुन्हा सातव्यामध्ये म्हणतात पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. आता पर्वता एवढं पाप आहे आणि ते तुमच्या भगवंताच्या भक्तीनं नामानं जातं, हे चुकीचं आहे. सातव्यामध्ये म्हणतात संताची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंते. आता इथं संताची संगती म्हणतात. आणि हा विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, जो रामकृष्णी मन नाही ज्याचे. जोपर्यंत हे मन तुमच्या अधीन होणार नाही, मनाला तुमच्या जीवनामध्ये अधीन करणार नाहीत, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या विष्णूचा जपही होणार नाही. म्हणून तुम्हाला ते व्यर्थ ज्ञान, काय म्हणले, विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान. ज्ञान म्हणजे आत्मज्ञानाबद्दल बोलतात, पुस्तकी ज्ञानाबद्दल माऊली त्यांच्या जीवनामध्ये बोलत नाहीत. रामकृष्ण मन नाही ज्याचे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मन तुमचं अधीन करून घ्यावं लागेल. मन हे तुमच्या जीवनामध्ये त्या जपामध्ये लावावं लागेल. हे जपामध्ये मन लावल्यानंतर मनाच्या अधीन इंद्रिय आहेत, हे इंद्रियही तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाम घेतील. त्यावेळेस तुम्हाला त्या आत्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होईल. मग आत्मज्ञान प्राप्त होण्यासाठी हे मन अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. रामकृष्णी मन नाही ज्याचे, जोपर्यंत मन त्या भगवंताच्या नामामध्ये तुमच्या जीवनामध्ये लागणार नाही, लावणार नाहीत, तोपर्यंत तुम्ही केलेली भक्ती तुमच्या जीवनामध्ये कसं आहे मग व्यर्थ त्याचे ज्ञान. मग तुमच्या जीवनामध्ये शब्दपंडित होताल. म्हणून म्हटलं की या जगामध्ये शब्दपंडित भरपूर आहेत. तुम्हाला सर्व हरिपाठ तुमच्या जीवनामध्ये पाठ होईल, पण ज्ञान होणार आहे का? आत्मज्ञान नाही होणार. आत्मज्ञानासाठी जे पहिल्या अभंगापासून आठ अभंगापर्यंत काय काय सांगितले माऊलींनी, त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागेल.
तरच तुमच्या जीवनामध्ये तो जप जो केलेला आहे त्या जपानं तुम्हाला आत्मज्ञानाच्या तुम्ही प्राप्तीसाठी तुमच्या जीवनामध्ये रामकृष्णी मन, कारण सतत ते मन रामकृष्णी मन त्या जपामध्ये लावावं लागेल असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैटा कैसानी होय. आता जो उपजोनी करंटा नेने अद्वय वाटा, रामकृष्णी पैटा कैसानी होय. आता जो करंटा माणूस आहे, करंटा म्हणजे दरिद्री, दुर्दैवी, भाग्यहीन, कंगाल, कृपण असा जो मनुष्य आहे. माऊलीने असं का उदाहरण दिलं? कारण तुमच्या जीवनामध्ये एक ते आठ अभंगापर्यंत जर तुम्ही माऊलीच्या शब्दाप्रमाणे आचरण केलं नाही, शब्दपंडित होता म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये, म्हणून तुम्हाला रामकृष्णी कारण पैठा कैसानी होय, कारण त्या रामकृष्णाला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करू शकणार नाही, कारण तुमच्या जीवनामधलं हे अद्वैतच जाणार नाही. म्हणून ह्याच्यावर एक मी तुम्हाला उदाहरण देतो. कंगाल मनुष्य कसा असतो? कंगाल मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कधी श्रीमंत होतच नाही. त्याच्यावर उदाहरण देतो. एक राजा होता आणि त्याच्या राज्यामध्ये एक कंगाल मनुष्य होता. काही धंदा केला की त्याच्या जीवनामध्ये उलटा व्हायचा. मग उलटा झाला की त्याला काही त्याच्या म्हणजे दरिद्री त्याच्या जीवनामधले काही जायला तयार नाही. मग ते राजाकडे गेला, सर्व हकीकत राजाला सांगितली. राजाला थोडी दया आली त्याची. तिथंच प्रधान होता. प्रधानानं सांगितले की राजा, ही दया करण्यासारखं गिराईक नाही म्हणला, ही कसं आहे करंट आहे म्हणला, ह्याच्या भाग्यामध्येच धन नाही म्हणला, तुम्ही कशाला ह्याच्या नादी लागायला लागला, द्या सोडून म्हणला, ह्याचं ह्याचं भाग्य नाही. नाही म्हणले, असं कसं म्हणले, आपल्या राजामध्ये आला म्हणले, तो मला शरण आला म्हणले, काय हरकत नाही राजेसाहेब, प्रधानजी ह्याला शंभर मोहरा देऊन टाका. ठीक आहे राजेसाहेब म्हणले. राजाच्या आज्ञामुळं मग त्याला शंभर मोहरा देण्यात आल्या. ते शंभर मोहरा घेऊन गेला की लगेच विचार केला, आता उद्यापासून काय धंदा करायचा, सोन्याच्या मोहरा मिळालेल्या आहेत. विचार केला, करू लागला, आता उद्या असं करायचं तसं करायचं, गाडी घ्यायची, ही करायचं. आता राजा प्रसन्न झाला म्हणल्यानंतर काय बघायचं. मग संध्याकाळी काय झालं की चोरं आले ना, असं बडविलं ते सगळ्या शंभर मोहरा चोरी नेल्या. मार मारलं, बेदम मारलं. आठ पंधरा दिवस घरातून उठला नाही. हकीकत काय राजाला माहीत झालं नाही. पुन्हा मग लंगत लंगत मा राजाकडं आलं आणि राजाला सांगितलं, राजेसाहेब तुम्ही मला शंभर मोहरा दिल्या होत्या, पण माझी चोरी झाली, ते धन मा सगळं लुबाडून नेलं. अरे अरे अरे, माझ्या राज्यामध्ये चोरी होते आणि मी दिलेल्या धनाची चोरी होते, असं कसं होतं? प्रधानजी जरा याची चौकशी करा. प्रधानजी म्हणजे ठीक आहे राजेसाहेब, तुम्ही म्हणता तर खरं, पण मग प्रधानजी सांगूला राजाला की राजेसाहेब तुम्ही ऐका, हा करंटा माणूस आहे, ह्याला देऊ देऊ नका, ह्याच्या भाग्यामध्ये धन नाहीच.
तुम्हाला माझ्यावर विश्वास असला तर तुम्हाला मी एक आयडिया सांगतो, ते तुम्ही करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. म्हणले ठीक आहे, काय तुमचं म्हणणं आहे? म्हणले म्हणले काय नाही म्हणले म्हणले ही ज्या रस्त्यानं जाते तिथे एक पूल आहे म्हणले, आणि ते पुलावर काय करू म्हणले आपण, त्या पुलावर म्हणले भांडं ठेवू म्हणले सोन्याचं, आणि पलकून आपले सैनिक सगळं लावू म्हणले, आणि ह्याला एकटा तिथं कुणालाच जाऊ द्यायचं नाही, ह्यानं घरला जाताना हे ते त्याच्या घरला जाईल म्हणले, मग ते हांडा घेऊन त्याच्या घरी जाईल म्हणले, मग ही तर तुम्हाला कळेल की त्याच्या भाग्यामध्ये धन आहे किंवा नाही. राजा म्हणला खरं आहे म्हणला, प्रधानजीचं पटलं. मग राजानं ठरविलं की त्यांना घराकडे जायच्या रस्त्याला सगळा बंदोबस्त केला. आता राजाचा हुकूम म्हणल्यावर का त्या पुलावर असा मोठा लट हांडा सोन्याचा मोहरा भरून ठेवला आणि मग तो घराकडे एकटाच जायलेला आहे, सैनिक प लपून पाहिलेला आहे का तर त्या हांड्याचं संरक्षणासाठी. आणि त्या पुलाच्या अलीकडं आला की ह्यानं ठरविला की काय नाही म्हणला, दररोज ह्या पुलावून जातो म्हणला, आज म्हणला डोळ्याला पट्टी बांधूनच जायची म्हणला. काय म्हणला त्याच्या आईला दिवशी काय आज नाही म्हणला, बघायचंच नाही म्हणला. डोळ्याला पट्टी बांधला आणि पलकडे गेला. बघा म्हणला राजेसाहेब बघितलं का म्हणला त्याच्या जीवनामध्ये. मग त्याला बोलून घेतलं, अरे डोळ्याला पट्टी का बांधलास म्हणले. काय नाही म्हणला, माझ्या जीवनामध्ये सगळं करून बघितलं म्हणला, सगळं उलटंच होईल म्हणला, म्हणून आज माझ्या मनात आले की पट्टी बांधूनच ह्या पुलावून यायचं म्हणला. अरे तिथं हांडा ठेवला होता धनाचा म्हणले तुझ्यासाठी, ते धन घेऊन तुझ्या जीवनामध्ये घरला जाशील. अरे राजेसाहेब म्हणला खरं सांगू का, माझ्या भाग्यामध्येच नाही म्हणला. म्हणून माऊली म्हणता उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा. ज्याच्या जीवनामध्ये मनच त्याचं अधीन झालं नाही, ज्याचं अद्वैतच गेलं नाही त्याच्या जीवनामध्ये, आणि त्याचं रामकृष्णी मन कधी त्याचं एकरूप होईल, कारण त्या आत्मस्वरूपाचं त्याच्या जीवनामध्ये कधी त्याच्या भक्ती करील, भगवंताची भक्ती त्याच्या जीवनामध्ये घडणारच नाही, असा करंटा माणूस असतो असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैसे कीर्तन घडे नामे. हा करंट्या माणसाबद्दलच बोलतात माऊली. आता द्वैताची झाडणी, आता द्वैताची झाडणी म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत ह्या मन तुमच्या स्वाधीन होत नाही, मन तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या मनाची धाव संपत नाही, मन मन जे आहे मन संपत नाही आपल्या जीवनामध्ये, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये द्वैत आहेच. ही द्वैताची झाडणी म्हणजे आपल्या मनाला पूर्ण विराम देणे, मन आपल्या अधीन करून घेणे. जोपर्यंत मन आहे तुमच्या जीवनामध्ये तोपर्यंत तुमचा परमार्थ व्हायला आहे. मी देवदेव करायलो असं हे आपले बरेच लोक म्हणतात, ती देवदेव नाही तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये चाललेली दवदव आहे. परमार्थ एवढा सोपा नाही.
कारण सहज देव मिळत नाही, सहज भक्ती नाही आपल्या जीवनामध्ये. कारण म्हणून म्हणता बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता टीर कापे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अनुभवामधून सांगतात. म्हणून भगवंताची प्राप्ती भगवंताची प्राप्ती एवढी सोपी गोष्ट नाही. म्हणून ह्या मनाला मनाची समाप्ती झाली पाहिजे. द्वैताची झाडणी म्हणजे ह्या मनाची झाडणी तुमच्या जीवनामध्ये जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत गुरु गुरु जो असतो तुमच्या जीवनामध्ये गुरुच मिळणार नाही. गुरुविन ज्ञान, गुरुकडं ज्ञान आहे. जोपर्यंत तुमचं मन निर्मळ होणार नाही, तुमचे भक्ती निर्मळ होणार नाही. कारण आपण कालच कालच्याच अभंगामध्ये पाहिलं, संताचे संगती मनोमार्ग गती, कारण आकळावा श्रीपती येणे पंते. आता संताची संगती म्हणजे काय हे आपण कालच निरूपण पाहिलेलं आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये निर्मळ होवं लागतं. संत म्हणजे निर्मळ पवित्र होवं लागतं. जसं काल मी उदाहरण दिलं शेंदाड वाळकासारखं, कारण ते शेंदाड वाळकाचा सुगंध ज्यावेळेस सुटतो त्यावेळेसच तुमच्या जीवनामध्ये संत तुम्हाला भेटतात. संताकडे जायची तुमच्याकडे जीवनामध्ये गरज राहत नाही. आणि त्यावेळेस आत्मज्ञान, जी आत्मज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची असते ते गुरु ते आत्मज्ञानाची खूण तुमच्या जीवनामध्ये दाखवित असतात. म्हणून माऊली म्हणतात द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञानम तया कैसे कीर्तन घडे नामी. म्हणून असं हे कीर्तन, हे भजन निस्त मुखानं कीर्तन भजन करून तुमच्या जीवनामध्ये त्या स्वस्वरूपाची त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होत नाही. हेच माऊलीला अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. कारण इथं सारच सांगितलं माऊलीने, कारण तुमच्या जीवनामध्ये सगुण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, ध्यान करा, ध्यान करा, नाम पाठ मौन प्रपंचाचे. कारण तुमच्या जीवनामध्ये हा प्रपंच प्रत्येकाला तुमच्या जीवनामध्ये करावाच लागतो. कराया करावा म्हणजे सम कारण बायको लेकरं सोडून नुसतं देवदेव करीत बसण्यात तुमच्या जीवनामध्ये काही मतलब नाही. तुमच्या वाटेला आलेलं कर्म नित्य नियमाने करा, पण शास्त्रानं, धर्मानं, संतानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे करा. कारण नीतीनं तुमच्या जीवनामध्ये जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचार वेच करी, जे तुकोबाराय म्हणतात त्या मार्गानं तुमच्या जीवनामध्ये धन कमवा. आणि धन कमीत असताना सतत, कारण मुखानं तुम्हाला जरी, कारण परावाणीनं तुमच्या जीवनामध्ये ध्यान करता येतं. कारण नामपाठ मौन, कारण पहिल्याच हरिपाठाच्या पहिल्या अभंगामध्ये माऊलीने सांगितलं की तुमच्या जीवनामध्ये हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, कोणत्या मुखानं म्हणा म्हणले, परावाणीमधून तुमच्या जीवनामध्ये हरिमुखे हे म म्हटलं पाहिजे. आणि मौन, मौन म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण व्यर्थच आपल्या जीवनामध्ये आपण जास्त बडबड करीत राहतो. जेवढं कारण बोलायचं मोजकं आहे तेवढंच बोला. संसारामध्ये बोलत असताना, परमार्थामध्ये बोलत असताना मोजकं बोला. वायफट वायफळ बोलण्याचीच आपल्याला सवय लागलेली आहे. म्हणून माऊली सांगतात की ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन. मौन अत्यंत महत्त्वाचं आहे. हे मौन जर तुमच्या जीवनामध्ये बाळगलं, तुम्ही ध्यान केलं आणि नाम जप केला, तर याच्यासारखी सगुण भक्ती, सरळ भक्ती, सोपी भक्ती या जगामध्ये दुसरी कोणतीच नाही, अशी हमी कारण माऊली अभंगाच्या शेवटच्या चरणामधून देतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.